नमस्कार मित्रांनो, तर आज आहे शुक्रवार आणि अशा रीतीने आज जेवणाची तयारी चालू झालेली. सगळ्या भाज्या वगैरे बनवून आता म्हणजे एक व्हिडिओ काढावा, तुम्हाला दाखवतो मी कशा प्रकारे जेवण वगैरे चालले ते आणि कशा प्रकारे आम्ही भाजी बनवतो. बघा, पूर्ण तयारी केलेली आहे आम्ही. सूप तयार केले, सुपानंतर हा रस्सा तयार केला. रस्सा इकडं ताट लावायचं काम चालू आहे.
काहीच नाही, काहीच नाही त्याला बरं का.
मटण वगैरे काढले तरी रस्सा
ए तरी रस्सा हो लांब तिकडे.
हे चाललंय.
काढा तिकडे. हे जे आहे ना, हे झालं का नॉर्मल?
भाकरीचा दणका चालू आहे इकडं. इकडं जेवायला पण बसले.
होतं की पलटी मारायचं डायरेक्ट पाणी.
फुल झालंय सगळं आतमध्ये पण जोरात जेवण चालू आहे. अय, कच्चं लिंबू झालं का?
एवढं लोक जेव्हा बसली की हो, सूप काढला का?
<laughs>
सूप कुठं बाकी दगड. हे तुम्ही वाचा, मी लावतो.
माणूस बघा जेवाय बस.
आज मटणच्या भाजीगतच लागते शिपी आमटी.
होय का?
खरंच सर, द्यावा शिपी.
ओके झाली ना?
ओके, टाका टाका.
एक नंबर.
एक नंबर, एक नंबर.
माणूस न सांगता जेवाय बसला, काय कळलं ना?
अहो, काय झालं, ह्यांनी अचानक म्हणले, कॅप्टन म्हणले की शिपी आमटी आहे.
हा
मी आपल्या ह्यांच्या जोडीला बसलो होतो.
हा हा.
मी व्हेज माणूस.
तुम्ही मला मगाशी खाली आलेलं विचारायचं ना, शिपी आमटी तयार केली आम्ही.
मला काय माहिती तुम्ही चालू केलं म्हणून.
<laughs> आजच केली, आजच केली आणि पहिल्यांदा तुम्हीच खाल्ली.
आपण चालू केलंय. होय का?
हा आहे ना?
क्वालिटी जबराट आहे. सांगू का? नको.
हा, सांगा की सांगा.
मित्रांनो, आपल्या खरं त्याच हॉटेलला शिपे आमटी आजपासून चालू केली, पण शिपे आमटीची क्वालिटी आपलं जागरणातलं बरबाट खाल्ल्यागत लागतंय. एकच नंबर. वरप वरप खायचं काम आहे बघा. होय, ह्यांना विचारा.
हा, कसं झालंय मटण? कसं आहे?
मटन एक नंबर आहे.
झालंय ना दादा?
एकच नंबर.
हा.
धन्यवाद बनवलं.
कसं काय नियोजन आजचं?
हाय, आजचं नियोजन एकदम खटाखट टाकाटक मध्ये झालंय.
होय ना?
आमच्या देवाभाऊची सगळी मित्रमंडळी,
हा.
बरं, शिपे आमटीचं
आमचे पार्टनर देवाभाऊ
देवा भाऊ देवा भाऊ फक्त रस्सा खाली
हम्म.
ना. हा,
गोडके ॲम्ब्युलन्स
मटन खात नाही.
हा, गोडक्या.
फेमस.
हा
आता गोडके ॲम्ब्युलन्सचं काय व्हायचंय हे तुम्हाला आत्ता माहित नाही.
हा
दप्पा आहे, दप्पा दप्पा आहे.
दबकाय थांबा,
हा हा
सांगू आपण. हा
गाजणार म्हणजे गाजणार,
हा.
हा, मग काय,
कावर होणार
कावर होणार.
लोक नाही ऐकणार.
100% नाही ऐकणार.
हा.
रशी
तुला काय घ्यायचं?
रशी.
पैसे घे की थोडं.
शिपी आमटीची व्हिडिओ.
कॅप्टन.
हा, बोला शेठ, बोला.
पळताय.
पळावं लागतंय आता, काय आपल्या घरचंच हॉटेल आहे. हो, कस्टमर दुखायला नाही पाहिजे आपल्याकडून.
हा, नाराज नाही झालं पाहिजे.
नाराज, नाराज नाही, नाराज नाही.
चला मग मालक.
बरं, ओके.